हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसरा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला पुढे सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक एकदा वाचूया आणि भाषांतर वाचून नंतर तात्पर्य सुरू करूया दुसऱ्या पॅरेग्राफपासून. <clears throat> यो माम अजम अनादिम च वेत्ति लोकमहेश्वरम असम्मूढः स मर्तेषु सर्व पापैः प्रमुच्यते. भाषांतर, सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर आता पुढचं तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. भग प्र श्रील प्रभुपाद म्हणत आहेत, या श्लोकामध्ये भगवंतांचे वर्णन अज अर्थात अजन्मा या शब्दाने करण्यात आले आहे, परंतु दुसऱ्या अध्यायात जीवांचे वर्णन केलेल्या अज या शब्दापासून हा शब्द भिन्न आहे. तर अज म्हटलं आहे ह्या श्लोकात आपण जातो दहा पॉईंट तीन वाचतो आहोत, त्यात पहिल्या ओळीतला जर तिसरा शब्द बघितला तर यो माम अजम, अजम म्हणजे काय अजन्मा, पण हाच अज शब्द दुसऱ्या अध्यायात दोन पॉईंट वीसमध्ये सुद्धा वापरला आहे. तो जीवांचं वर्णन करण्यासाठी वापरला आहे, जीवात्म्यांचं वर्णन करण्यासाठी, आणि तो या शब्दापासून भिन्न आहे. तर कसा भिन्न आहे ते जाणून घेऊया. दोन पॉईंट वीस श्लोक आहे, तो वाचूया. न जायते म्रियते वा कदाचित् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यं शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. ह्यामध्ये न जायते म्रियते वा कदाचिन, तर हे सगळी चर्चा आहे आत्म्याची चर्चा आहे. आणि तिसऱ्या ओळीत म्हटलं आहे अजो नित्यम, तर अजोचा शब्दशः अर्थ इथे अजन्मा दिला आहे, पण हे आत्म्याचं वर्णन आहे. मी भाषांतर वाचते दोन पॉईंट वीसचं. कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्मही नाही आणि मृत्यूही नाही, त्याचा म्हणजे आत्म्याचा जन्म झाला होता असेही नाही त्याचा जन्म होतो असेही नाही आणि त्याचा जन्म होणार असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात राहणारा, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा म्हणजे आत्म्याचा नाश होत नाही असं आपण वाचलं आहे. तर मात्र इथे हा जो दो दहा पॉईंट तीन या श्लोकात अज श अज शब्द आहे तो या दोन पॉईंट वीसमध्ये उल्लेख केला आहे, त्यापासून भिन्न आहे, वेगळा आहे असं सांगितलं आहे. आपण जाणून घेऊया की अज म्हणजे काय, अजन्मा. तर जीवात्मा आहे, जो जीव आहे तो भगवान श्रीकृष्णांचा अंश आहे. भगवान श्रीकृष्ण आहेत ते अजन्मा आहेत आणि जीव त्यांचा अंश आहे म्हणून तो सुद्धा अजन्मा आहे. पण हा जो जीव आहे, भगवंतांचा अंश असलेला जीव, तो जेव्हा या भौतिक जगतात येतो तेव्हा त्याला भौतिक शरीर धारण करायलाच लागतं. जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रामध्ये हा जो जीवात्मा आहे तो या भौतिक जगतात फिरत असतो. पण भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या सगळ्यांचे स्वामी आहेत, परमेश्वर आहेत. तर ते कायम सच्चित आनंदमय दिव्य अशा विग्रह रूपात असतात आणि ते आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये राहतात आणि काही लीला करण्यासाठी ते या भौतिक जगतात येतात, वेळोवेळी अवतरित होत असतात. तर हे सगळं आहे जे वेळोवेळी या भौतिक जगतात वेगवेगळ्या ग्रहलोकात ब्रह्मांडात भगवंत अवतरित होतात ते भगवंत स्वतःच्या इच्छेने करतात. आणि असे हे जे भगवंत आहेत ते या भौतिक जगतात सुद्धा आपल्या दिव्य स्वरूपामध्येच येतात. तर जसा हा जीव आहे त्याला या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करायला लागतं, तसं भगवंतांच्या बाबतीत नसतं. हा जीव आहे तो या भौतिक जगतात भौतिक शरीर तर धारण करतोच, पण केलेल्या कर्माचं फळ पण त्याला भोगायला लागतं आणि त्या कर्माचं फळ भोगण्यासाठी जीव आहे तो जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात फिरतो. मात्र भगवंत आहेत ते त्यांना या भौतिक जगतात येण्यासाठी भौतिक शरीर धारण करायला लागत नाही. त्यांना कर्म भोगण्या कर्मफळ भोगण्यासाठी जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात पण अडकून राहत राहायला लागत नाही, फिरायला लागत नाही. म्हणून म्हटलं आहे की इथे जे वर्णन केलं आहे अज शब्द दहा पॉईंट तीन मधला, तो आहे भगवंतांसाठी. आणि आपण दोन पॉईंट वीसमध्ये अज शब्द वापरला तो आहे जीवात्म्यांसाठी. तर जीवात्म्यांचं जे जीवन आहे या भौतिक जगतातलं ते पूर्णपणे वेगळं आहे. <clears throat> पुढे वाचते आहे, भौतिक आसक्तीमुळे वारंवार जन्म आणि मृत्यू होणाऱ्या जीवांहून भगवंत भिन्न आहेत. भिन्न आहेत म्हणजे पूर्णपणे वेगळे आहेत. तर हा जीव कसा आहे? भौतिक आसक्ती आहे. म्हणजे काय? विविध इच्छा आहेत, इंद्रिय तृप्तीच्या इच्छा आहेत. तर असा हा जीव आहे, भौतिक शरीर धारण करतो, इंद्रिय तृप्तीच्या इच्छांसाठी, इंद्रिय तृप्ती मला मिळावी, मला आनंद मिळावा यासाठी तो काय करतो? कर्म करतो. प्रत्येक कर्म कर्मफळ देतं आणि म्हणून त्याला कर्मफळ भोगायला नवीन शरीर धारण करायला लागतो, नवा जन्म तो जीव घेतो आहे. म्हणून इथे म्हटलंय की जीव हा भगवंतांहून भिन्न आहे किंवा जीवांहून भगवंत भिन्न आहेत. बद्ध जीवात्मे देहांतर करीत असतात, परंतु भगवंतांचा देह कधीच बदलत नाही. तर एक तर आपण जाणलंय की हे बद्ध जीव आहेत, त्यांना या भौतिक जगतात देहांतर करावं लागतं. म्हणजे काय आहे? देहात अंतर म्हणजे एक देह सोडून त्याला नवीन देह धारण करायला लागतो आहे. तर हा जो जीव आहे त्याला या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात फिरताना वेगवेगळ्या योनीतील शरीर धारण करायलाच लागतं. तर पूर्वजन्मातले कर्म आणि पूर्वजन्मातल्या इच्छा यामुळे हे सगळं घडत असतं. पण भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वराट आहेत. ते आपल्या इच्छेने कुठेही कधीही प्रकट होत असतात आणि अप्रकट सुद्धा होत असतात. तर हा मुद्दा आहे तो आणखी नीटपणे जाणून घेऊया. इथे म्हटलं आहे ना की बद्ध जीवात्मे देहांतर करीत असतात, परंतु भगवंतांचा देह कधीच बदलत नाही. तर कुणी यावर प्रश्न विचारेल, वैष्णवाचार्य म्हणतात की तुम्ही म्हणता भगवंतांचा देह कद कधीच बदलत नाही, तर मग द्वापार युगात भगवंत प्रकटले होते ते त्याचं वर्णन आपण वाचतो. तर मग ते आधी चतुर्भुज रूपात देवकी देवींसमोर प्रकटले, मग छोटे बाळ झाले, गोकुळात ते मोठे बालक झाले, मग अकराव्या वर्षी ते मथुरेत गेले, नंतर ते द्वारकेत गेले. तर त्यांच्या शरीरात तर वाढ होतच होती ना. मग आपण कसं म्हणू शकतो की त्यांच्या देहात बदल होत नाही आहे? हां, तर आपल्या बाबतीत कसं आहे, आपण साधारण आहोत, तर आप आपण कसं छोटं आधी बाळ असतं, मग वाढत जातं, मग युवक होतो, मग तुम्ही असं कसं म्हणता की भगवंतांचा देह बदलत नाही आहे? तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की द्वापार युगात भगवान श्रीकृष्ण प्रकटले, तर भगवंतांनी त्यावेळी अनेक साऱ्या लीला केल्या. वेगवेगळे भक्त आहेत त्यांच्याबरोबर भगवंतांनी वेगवेगळ्या लीला केल्या आणि आपल्या भक्तांना आनंद देण्यासाठीच भगवान श्रीकृष्ण या सगळ्या लीला करत असतात. छोटं बालक बनून भगवंत देवकी आणि वसुदेवांसमोर आले ते त्यांना आनंद देण्यासाठी. नंतर नंदबाबा आणि यशोदा मैया यांच्याबरोबर प्रेमाचं आदान प्रदान भगवंतांनी केलं. नंतर गोप बालक आहेत त्यांच्याबरोबर वनांमध्ये वासरं घेऊन जाण्यासाठी भगवंतांनी आणि थोडं मोठं बालक असल्याचं रूप घेतलं आणि ते तिथे लीला केल्या. मग गोवर्धन लीला करून सर्व वृंदावन वासी आहेत, गायी आहेत, त्या सगळ्यांचं संरक्षण केलं. गोपी आहेत त्यांच्या समवेत रास नृत्य करताना भगवंतांनी स्वतःला इतक्या सगळ्या इतक्या साऱ्या रूपांमध्ये विस्तारित केलं की प्रत्येक गोपी समवेत एक भगवान श्रीकृष्ण असं नृत्य होतं. तर भगवंतांनी विविध या लीला केल्या, अगदी छोट्या बालकापासून युवकापर्यंत. त्यांचं जरी शरीर बदललंय तरी भगवंत हे दिव्यच आहे आणि भगवंतांचं शरीरसुद्धा दिव्यच आहे, हे आपण नीटपणे समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून तर कुरुक्षेत्र युद्धप्रसंगी भगवान श्रीकृष्णांचं वय शंभर वर्षांपेक्षा अधिक होतं, जास्त होतं, परंतु ते सोळा वर्षाचे सुकोमल असे युवकच वाटत होते. तर जसे आपल्यासारखे सगळे साधारण जीव आहेत, आपण जे हे भौतिक शरीर धारण करतो ते शरीर कधी आजारी पडतं, वृद्ध होतं, जरा जर्जर होऊन जातं आणि हा जीव आहे त्याला एक अशी वेळ येते की हे स्वतःचं शरीर आहे ते सोडायला सुद्धा लागतं आणि नवीन शरीर धारण करायला लागतं. तर असं हे भगवंतांच्या बाबतीत होत नाही. एका ठिकाणची लीला समाप्त झाली की भगवंत आहेत ते त्या ठिकाणहून अप्रकट होतात. ते जीवात्म्यासारखं भगवंतांना जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात देहांतर करीत फिरावं लागत नाही. एवढं आपण नीटपणे समजून घेतलेलं आहे.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.